आता इथं बाया नाचत असते तर मरणाचा धिंगाणा असता. आम्हाला नाचता येत नाही म्हणून काय आम्ही नाचत नाही, नाचवतो. कानी पडला आवाज मृदुंगाचा, त्या हरिनामाच्या भंगाचा, सोडून आळंदीतून पालखी आली जेजुरी. सगळ्यांनी एक साथ टाळी. आली पंढरीची वारी माझ्या मल्हारीच्या दारी, आली पंढरीची वारी माझ्या मल्हारीच्या दारी,
आली पंढरीची वारी माझ्या मल्हारीच्या दारी, आली पंढरीची वारी माझ्या मल्हारीच्या दारी.
ओ कानी पडला कानी पडला पडला कानी पडला कानी पडला आवाज मृदुंगाचा, त्या हरिनामाच्या भंगाचा, सोडून आळंदीतून पालखी आली जेजुरी. माझ्यासोबत म्हणा सगळ्यांनी. आली पंढरीची, अ, वाजू नका. आली पंढरीची वारी माझ्या मल्हारीच्या दारी. टाळ्या वाजून म्हणा, मला माहिती आहे सगळ्यांना झोपा आल्या, पण मी कवाचा तीन तास गातोय की नाही एकटा. सगळ्यांनी म्हणा, आली पंढरीची वारी माझ्या मल्हारीच्या दारी.
आली पंढरीची वारी माझ्या मल्हारीच्या दारी, आली पंढरीची वारी माझ्या मल्हारीच्या दारी.
वा वा ते. आषाढ वारीला जेजुरीत किमया ही न्यारी, किमया ही न्यारी, किमया ही न्यारी. ओ आषाढ वारीला जेजुरीत किमया ही न्यारी, किमया ही न्यारी, किमया ही न्यारी. येते हरिनाम संग येळकोटाची ललकारी. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. कुणी पताका घेऊन हाती, कुणी तुळस घेऊन डोईवरी, झाला जेजुरीचा पिवळा भंडाऱ्या भक्त बाळकारी. आणि हे गाणं मी कुठं गात नाही बरं, पहिल्यांदा गायले. मला हे गाणं म्हणताच येत नाही. हे रेकॉर्डिंगला एकदाच म्हणले, त्यानंतर आज म्हणतोय, म्हणताच येत नाही कारण हे बरोबर आहे. कारण का अथर्व आकाशी लागले हो चरणावरे. सगळ्यांनी म्हणा. आता माऊलींची वारी गेली पंढरपुराला, आता वारी जिथं आली दारा खंडोबाच्या दारी. सगळ्यांनी म्हणायच्या टाळ्या वाजून हा. आली पंढरीची वारी. जो कटाळा करल, आता मला बी कटाळा येईल, तुम्ही कंटाळा केला मला येईल. टाळ्या वाजून जोरदार. आली पंढरीची वारी, आली पंढरीची वारी, आली पंढरीची वारी, माझ्या मल्हारीच्या दारी.
आली पंढरीची वारी माझ्या मल्हारीच्या दारी, आली पंढरीची वारी माझ्या मल्हारीच्या दारी, आली पंढरीची वारी माझ्या मल्हारीच्या
आदेश. आता सगळ्यांनी पाय मोकळे करायचे, जरा जागेवर उभं राहायचं सगळ्यांनी. खिशात म्हणतो ना, थोडस पाय मोकळे करायचे म्हणजे जागेवर आनंद घ्यायचा आहे. माऊलीत कसं सगळे वारी करतो का नाही आपण, तसंच सगळ्यांनी आनंद घ्यायचा. घेणार ना? अहो या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत, आव सोन्याचं भाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं भाशिंग लगीन देवाचं लागत,
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
या या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. चला विठ्ठलासाठी थोडे हातभार
वर हात करायचे सर्वांनी.
आणि अशा टाळ्या. आवाज सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत,
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
मग रत्नासारखी रत्ना केली,
रत्नासारखी रत्ना केली.
माझ्यासोबत म्हणा, चिमणी माझी
उडून गेली.
रिदम.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
ए, पोरांचा आवाज. ज्याची होती आम्ही लावलेली माया, लावलेली माया आज मायाला गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आणि जसं बोला या गोड या गोड.
जय मल्हार.
सगळ्यांनी गपगुमान उभं राहायचं नाही, नाचायचंय. या बाय खंडोबा रायाचा येडा भाई. होय, दोन मिनिटं. नेमकं काय झालंय? नाचता येईना का काय व्हायना? जाग्यावर हालायचंय. चला. या जेजुरीचा गड्या राया ग राया, येतो राया ग राया. राया बाया बाया बाया. हा, ए, जरा खाली या. लाग देवाचा गुण गाया गुण गाया. हे सदानंदाला,
सदानंदाला,
येको येको. या खंडोबा रायाचा येडा होई लागला मुरळीला, लागला मुरळीला ना माझ्या.
मुरळीला ग माझ्या लागला.
हा, आणि येड लागलंय कसं? अरे तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरे. खास महिलांसाठी म्हणतोय, आनंद घ्यायचा आहे. रीत काना तुझी र नाही बरी कशी हातवर बायका पिकली माझी बांगडी. आणि लेटेस्ट लेटेस्ट एक गवळण व्हायरल झाली. अरे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. अरे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. अरे पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, बाई मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, बाई मी पाण्याला जाते. हा थांबा, महिला मंडळ म्हणा, पाण्याला जाते, अगं पाण्याला जाते, ये पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. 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 हा, आता होय, आता ठेक्यात अग गणबाई मोगरा गणाची साडी, गणबाई मोगरा गणाची साडी, गणबाई मोगरा गणाची साडी, गणबाई मोगरा गणाची साडी. हे पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई,
पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई.
हा, आवाज जरा बाहेर थोडा लाऊड सोडा, थोडासा बाहेर लावूड सोडा. कारण का या एकरुख्या गावात डोळस परिवाराचा कुणी नाद नाही करायचा, आणि नाद नाही करायचा, विशाल भाऊचा नाद नाही करायचा. या एक रुपये गाव, या एक रुपये गावात, ए, थांबा, एक रुपये गावात डोळस परिवाराचा नाद नाही करायचा. कारण का नाद नाही करायचा, विशाल भाऊचा नाद नाही करायचा. आणि तसं परत एकदा फरमाईश आली, कुठली? आता झाला का इथं गोळा ना बाई बाई बाई.
जरा वाजा इकडं, जरा इकडे या ना, खाली या ना, जरा नाचायला पटांगणाला आहे खाली या, खाली या लगेच.
पोरं सगळे खाली यायचंय,
दादा दादा भक्त खाली या लगेच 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 खाली या लगेच.
कारण की स्टेज खाली घालेल.
स्टेज नाही बसले भैया, बसा तर.
उद्या नांदाया जाशील गडे, उभे जेजुरी वाळाय ग. मनुष्य कोण सांगतोय तुला काव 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 लागलाय. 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 ए जो नडाला मला, जो भिडाला मला, मला करणार नाही मी काही. काळवाडीच्या देवाचा हाताय डोक्यावर घालवत नाही मी बाई.
सद्गुरु चैतन्य कानिफनाथ महाराज की. कारण का देईल झपाटा, देईल झपाटा, देईल झपाटा, करील देव तुझा सपाटा, देईल. हा, आणि एक शेवटची फरमाईश. हा म्हणा. बाबा बंगाला.